नमस्कार मंडळी, मी जयश्री, तुमचं सुनंदा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आता श्रावण संपला आहे, तर आता आपण झटपट बनणारं सुक्कं मटण आणि अळणी भात बनवूया. त्यासाठी मी इथं घेतलंय अर्धा किलो मटण, मस्त 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय आणि आलं लसूणचं पेस्ट घेतली आहे. एक बारीक कट केलेला कांदा घेतलाय. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं मी एक कुकर ठेवलाय, त्यात 2 पळी तेल टाकलंय. त्यात आता आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. त्याला मस्त 2 ते 3 मिनिटापर्यंत मस्त लालसर होऊ देऊ. चला तर आता आपण अद्रक लसणाची पेस्ट 1 चमचा टाकून घेऊ. यांना मस्त ह्या मिश्रणाला मस्त 2 ते 3 मिनिटापर्यंत होऊ देऊ. मग त्यानंतर आपण मटण टाकू. चला तर आता आपण मटण टाकून देऊ. हे बघा, आता आपल्याला त्यात अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी हळद. चला तर आता आपण मी इथं 3 ग्लास पाणी टाकलंय, गरम पाणी टाकलं. आता आपण मस्त असे 5 शिट्ट्या होऊ देऊ. चला तर मंडळी, आपलं मटण शिजेपर्यंत आपण आता सुक्कं मटणाचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी इथं घेतलंय बारीक खोबरं किसून घेतलंय, तीळ 1 चमचा, अद्रक लसणाची पेस्ट आणि त्यात थोडी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. त्यासाठी मी एक छोटं भांडं घेतलंय, छोटी कढई. तुम्ही कढई पण घेऊ शकता, पण माझ्याकडे फोडणीचं भांडं आहे ते घेते मी. त्यात मी आता आपण 1 वाटी खोबरं घेतलंय, ते भाजून घेऊ. अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटापर्यंत भाजून घेऊ.
आता आपल्याला त्यातच थोडी जागा करून तीळ पण भाजून घ्यायची आहे, एकदम स्लो गॅसवर. अशा प्रकारे. आता आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट 1 चमचा, त्यातच थोडी कोथिंबीर. हे बघा, मस्त असं भाजून घेतलंय आपण. आता आपल्याला काय करायचंय, या मिश्रणाला मस्त बारीक वाटून घ्यायचे मिक्सरला. हे बघा, तर बघा मंडळी, मस्त आपलं मटण शिजून झालंय. मी एक पीस पीस एका भांड्यात काढून घेतलंय आणि तो येलो रस्सा आहे तो राहू दिला आहे. त्यात आता आपल्याला तांदूळ मस्त स्वच्छ धुवून टाकायचा आहे. मी इथं तांदूळ इंद्रायणी घेतलाय, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. हे बघा, आता मस्त आपण याच्यात अशा प्रकारे तांदूळ टाकून देऊ. त्यात आपल्याला 2 हिरव्या मिरच टाकायचे, याच्याने मस्त असं भाताला स्वाद येतो. 2 चक्री फूल, 3 ते 4 लवंग आणि दालचिनी 3-4 आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यात थोडी हळद टाकू. मस्त असा भाताला कलर येत त्यामुळे हळद टाकतोय आपण. आणि मस्त असं मिक्स करून त्याला 1 ते 2 शिट्टी काढून घेऊ.
आणि थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ आणि मस्त असं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊ. चला तर मंडळी, आता आपण मस्त असं सुक्कं मटण बनवून घेऊ. कढई मस्त तापली आहे, त्यात आपण तेल घालू. तेल मस्त तापलंय, त्यात मस्त 1-2 कांदे बारीक चिरून टाकू. त्यांना 2 ते 3 मिनिटापर्यंत लालसर होईपर्यंत. चला तर मस्त असे लालसर कांदे झाले, त्यात आता आपल्याला आपण पेस्ट बनवलेली ती टाकून देऊ. आता याला अजून 3 मिनिटापर्यंत होऊ देऊ आपण. मग त्यात आपण मसाले ऍड करू. हे बघा, मस्त असं तेल सोडलंय मसाल्याने. आता आपल्याला त्यात लाल मिर्च, मटन मसाला आणि धना पावडर आणि थोडा काळा मसाला टाकायचा. त्याला मस्त एकजीव करू. हे बघा, आता आपण त्यात थोडंसं शिजवलेलं मटणाचं पाणी टाकू, 4 चमचे. मस्त 2 मिनिटापर्यंत होऊ दे त्याला. हे बघा, मस्त 1 ते 1.5 चमचापर्यंत पाणी टाकू आपण त्यात. काय मस्त सुक्कं मटण दिसतंय आपलं. आता आपल्याला 5 ते 10 मिनिटापर्यंत मस्त असं मंद आचेवर शिजू द्यायचे झाकून. बघा तर मंडळी, मस्त 5 ते 10 मिनिटापर्यंत आपलं मटण कसं शिजलंय आपण बघून घेऊ. काय मस्त असं चमचमीत झालंय. त्यावर आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि मस्त 2 मिनिटापर्यंत अजून आपण झाकून ठेवू.
आता आपल्याला आपला भात कसं बनलाय ते बघू. वा, काय मस्त असं झालंय. हे बघा मंडळी, किती छान आपलं सुक्क मटण आणि अळणी भात तयार आहे. वाव, एकदम जबरदस्त. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि तुम्ही नक्की बनवून बघा. Thank you.